जसवंत स्वीट संगे वाढवा दिवाळीचा गोडवा. कॉर्पोरेट गिफ्ट्स, फराळ, मिठाई, काजू कलाकंद, काजू कतली, Horlicks barfi, baklava, French bites, dry fruits mix मिठाई, लसूण भाकरवडी, मेथीवडी, भुजिया शेव, रसमलाई, रबडी, बंगाली मिठाई. ऑर्डरसाठी संपर्क साधा Shahaji law college complex, Shahupuri, Kolhapur, 9975828730. दुसरी शाखा शाहू टोल नाका समोर, उजळाईवाडी, kolhapur, 8530278999.
आणि एखाद्या दवाखान्याला उपचार केला नाही तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं मला त्यांनी निमूटपणानं कोटा दिलेला आहे. काल आपण एक शतावर्षी दरवर्षी आम्ही करतोय, काल आम्ही त्यांचा सगळ्यांचा सत्कार केला. बंधूंनो, मी राहुल पाटलांना विनंती करेन, मंगळवार, बुधवार, गुरुवार मी मंत्री असल्यामुळे मला मुंबईला जावं लागतं. मंत्रिमंडळाची बैठक काय kolhapurला होणार नाही, त्याला मुंबईला जावं लागेल. मला मंत्रालयात लोकांना भेटायला मला मंत्रालयात जावं लागेल. परंतु शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार सकाळी 5:30 पासून तुम्ही कागदात पत्र बिन पाठवा. कसलंही ऑपरेशन असू दे, मी काय परमेश्वर नाही, परंतु त्याला उपचार करण्याचा आणि त्यांना ऑपरेशन करण्याचा मी निश्चितपणानं सहकार्य करेन. आणि कुठलीही शासकीय कामं जी योग्य असतील ते करून देऊन तुमच्या मागे ठामपणानं मी उभं राहील. वास्तविक मगाशी वरुण राजा वरुण सारखा वरुण राजा आला होता तुझा. तुला एक 10 मिनिटं सांगणार तर मी सगळं सांगितलं असतं ते. ठीक आहे, तुम्हाला तर जास्त भिजवत नाही दिवाळीच्या वेळेला, सकाळी तुम्ही अभ्यंग स्नान घेतलेलंच आहे. ठीक आहे, अनेक काम आहे. बांधकाम कामगार कल्याण मंडळाचं कशा योजना आहेत, काय आहेत, मला कधीतरी एकदा बोलवा, मी सांगेन. या योजना ज्या आहेत या गरिबांच्या, त्यांचं काम करणारं केंद्र आपण काढलं पाहिजे. आपण विकास कामं करा, संस्थात्मक काम करा, सगळं करा, आणि गरीब आणि सामान्य माणूस, मी आता एवढे वर्ष, मी किती वर्ष निवडून आलो, मी अल्पसंख्याक माणूस, 8-9 हजार जो समाजाची मतं नाहीत माझी. थांबला.